माझा स्पर्धक क्रमांक एस दहा. सुनीताबाईंनी लिहिलेल्या अनेक ललित लेखांमधले पंधरा निवडक लेख सोयरे सकळ या पुस्तकात समाविष्ट आहेत. संगीत, साहित्य, कला, सामाजिक आदी क्षेत्रात प्रतिभावान नामवंत असलेल्या व्यक्तींचा सहवास सुनीताबाईंना लाभला. त्यापैकीच एक अण्णासाहेब सहस्रबुद्धे, जे गांधीवादी विचारवंत व भारतीय सैनिक होते. त्यांच्या सहवासातून आलेले अनुभव सुनीताबाईंनी त्यांच्या होते म्हणून स्वप्ने या लेखात मांडले. त्यापैकीच काही भाग मी आज तुम्हाला वाचून दाखवत आहे. मी लग्न करायचे ठरवले तेव्हा माझा तो विचार अण्णांच्या कानावर घातला. अण्णा गंभीर होऊन म्हणाले, तू निर्णयच घेतला असशील तर खुशाल तुला रुचेल त्या माणसाशी लग्न ठरवायला हरकत नाही, पण प्रत्यक्ष लग्न मात्र इतक्यातच करू नको. तुला तुला पुढल्या आयुष्यात काय करायचं आहे, कोण व्हायचं आहे ते आधी ठरव. त्या दृष्टीनं स्वतःचं शिक्षण पुरं करून मार्गाला लाग. म्हणजे तुला नाच करता येतो आणि आवडतोही. तुला नर्तिका व्हायचं आहे का, की शिक्षिका, की डॉक्टर वगैरे? आपल्याला सर्वात अधिक काय आवडतं ते ठरवावं आणि मग त्या दृष्टीनं आयुष्य आखावं. मग लग्न केलं काय न केलं काय फारसा फरक पडणार नाही. पण सध्याच्या अशा अर्धवट अवस्थेत संसारात पडलीस तर त्यातच हरवून जाशील. आजची तुझी तू राहणार नाहीस. विचार कर. ते असले काही मनातले बोलत तेव्हा देखील मायेने पाठीवर थोपटत धीर देत. अण्णांचे ते कळकळीचे शब्द कानावर पडले त्याची आजवण त्याची आठवण आजही ताजी आहे. पण प्रत्यक्षात त्यावेळी मी भाईच्या प्रेमात पार बुडून गेले होते. देशप्रेमाच्या स्वप्नातून व्यक्तिप्रेमाच्या स्वप्नात कधी आणि कशी शिरले ते कळलेच नव्हते. मी त्यांच्या सल्ल्याचा फारसा विचारच केला नाही आणि खरोखरच नकळत संसारात हरवून गेले. मला वाटते ते वयच असे असते, कोणताही सारासार विचार करण्याची गरजच नसते. देशाच्या, धर्माच्या, एखाद्या थोर आदर्श तत्वज्ञानाच्या किंवा एखाद्या स व्यक्तीच्याही प्रेमात आपण पार बुडून जातो. सर्वस्व समर्पणाची एक प्रकारची धुंदीच असते. ती धुंदी उतरेपर्यंतचा आयुष्याचा तुकडा एखाद्या स्वप्नासारखा होऊन जातो आणि सभोवरच्या जगाची दखल न घेता आपण त्यात रंगून जातो. तेही एक स्वप्न होते म्हणून तर आपण त्यात अशक्यप्राय गोष्टीही करू शकलो हे मग पुढल्या आयुष्यात लक्षात येते. आता ती धुंदी पूर्ण उतरलेली असते. त्या स्वप्नाच्या आठवणी फिक्या झालेल्या असतात, पण तरीही त्या रंगाची छटा आपल्या आयुष्यावर कायमची शिल्लक राहते, तलम त्वचेसारखी. ती आपली आपल्याला तरी निश्चितच सुखवते. ब्रह्मचर्याचे व्रत घेणाऱ्यांचे लग्न या गोष्टीबद्दलचे विचार बहुधा एकांगी असतात, पण अण्णांचे मात्र या बाबतीतले विचार त्या काळातही परिपक्व होते. देश स्वतंत्र झाला. अनेक वर्षांनी त्याच देशात आणीबाणीही पुकारली गेली आणि मला जाग आली. अण्णांची आठवण झाली. मी न स्वीकारलेला त्यांचा तो सल्ला आठवला. हरवून जाशील ही खरी ठरलेली त्यांची ती भविष्यवाणीही आठवली.
गांधीजींचा हा लढवय्या शिष्य. विनोबांप्रमाणेच सत्य, अहिंसा, ब्रह्मचर्य वगैरे व्रते घेतलेली. त्यांच्या सर्वोदयात सामील झालेला. पण त्या आणीबाणीच्या काळात विनोबांबद्दल कोणतेही अनुतार उद्गार चुकूनही न करता त्यांच्या विरोधात जयप्रकाशजींच्या बाजूला उभा राहिला. स्वातंत्र्यानंतरच्या तीस एक वर्षांच्या काळात अण्णांच्या भेटीचे प्रसंग हळूहळू तुरळक होत गेले. आणि मग आणीबाणीत एकदा आनंदवनात त्यांची भेट झाली. त्या दिवशी अण्णा एकटेच वर्तमानपत्र वाचत बसले होते. मी त्यांच्या जवळ गेले. ये बैस, त्यांनी त्याच मयाने म्हटलं. अण्णा, बरं झालं तुम्ही एकटेच आहात, तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. त्यांचा चेहरा प्रश्नार्थक झाला. अण्णा, मला कुणीतरी सांगितलं ते खरं आहे का? काय खरं आहे का? की तुम्ही म्हणे फार वर्षांपूर्वी रत्नागिरी जेलमध्ये होता. त्यावेळी तुमच्याबरोबरच अप्पासाहेब पटवर्धन की कोणीतरी असेच आणखी एक पुढारी तिथं होते. तुम्हाला महिन्यातून एकदाच बाहेरच्या लोकांना भेटायची परवानगी होती. एकदा अशाच कोणी बाई तुम्हाला भेटायला आली. भेटीला आलेली व्यक्ती बाई आहे हे कळल्यावर तुमच्या बरोबरीच्या त्या पुढाऱ्यानं भेट नाकारली. ब्रह्मचर्याच्या ब्रह्मचर्य व्रताच्या दृष्टिकोनातून त्याला ते चूक वाटले. तेव्हा तुम्ही म्हणे त्यांना म्हणाला, हे बघ, आता आपली चाळीशी उलटली. अजूनही बाई म्हटल्याबरोबर जर आपलं ब्रह्मचर्य व्रत ढासळण्याइतकं कमकुवत असेल तर मला वाटतं तुरुंगातून सुटल्यावर आपण चक्क लग्न करून संसार थाटावा हे उत्तम. खरं आहे अण्णा? तुला कोणी सांगितलं आणि तुला नाही हे पटत? मला नक्कीच पटत. पण मग अण्णा, तुम्ही लग्नाचा विचार कधीच केला नाही का? अगदी खरं खरं सांगा. माझ्या त्या खरं खरं शब्दावर ते खळखळून हसले. तेच ते त्यांचे परिचित डोळेभर चमकदार ओलसर हसू. अगं, देशाच्या प्रेमात पडलो ना. निष्ठेनं मला वाटतं एका वेळी एकच संसार करता येतो. माणसाशी आणि देशाशी असे एकाच वेळी दोन संसार मांडले की कोणत्या तरी एकाची परवड ही होणारच, त्यातला एक दुय्यम ठरणार, असं तुला नाही वाटत? तू इतकी वर्ष घरसंसार केलास, दुहेरी निष्ठा शक्य असते का? तुझं काय मत? आता मी खूप प्रौढ झाले होते. माझ्याही गाठीशी काही अनुभव गोळा झाला होता. अण्णा माझ्याशी वडीलधाऱ्याची भूमिका सोडून बरोबरीच्या नात्याने बोलत होते. मग संसारात पडणाऱ्यांनी राष्ट्रकार्य करायचंच नाही का? अधूनमधून अशी तात्पुरती कामं करणं जरूर शक्य असतं, पण व्रत म्हणून मात्र एका वेळी एकच जमेल असं मला वाटतं. आणि एकाच आयुष्यात घरसंसार किंवा देशसेवा ही दोन्ही साधायची असतील तर मला वाटतं तरुणपणी लग्न करावं आणि संसार थोडा मार्गाला लागला की त्यातून पूर्ण निवृत्त होऊन मग हव्या त्या कार्यात पडावं. म्हणजे तसा उशीरच झालाय म्हणा, पण मी आता निवृत्त होऊन देशकार्यालाच वाहून घ्यावं आणि तुम्ही देशकार्यातून निवृत्त होऊन संसार थाटावा, असंच ना? वा, छान कल्पना आहे. त्यांनी माझ्या पाठीत धपाटा घातला आणि आम्ही दोघेही डोळ्यातून पाणी येईपर्यंत हसलो.
अनेक वर्षांनी आमची बैठक जमली होती. बोलण्याला एक छान सूर लागला होता. मी म्हणाले, ही थट्टा जाऊ द्या अण्णा, पण तृप्तीनंतरच्या निवृत्तीलाच काही अर्थ असतो. विफलता, भ्रमनिरास अशा भावनेतून पुरे असं वाटतं तेव्हा ती तृप्तीही नव्हे. अशा वेळची निवृत्ती ही देखणी, सुदृढ, घरंदाज, भारदस्त अशी दिसतच नाही, ॲनिमिक वाटते. संसाराच्या इतक्या अनुभवानंतर आज माझी हीच भावना आहे. देशकार्याच्या एकनिष्ठ प्रदीर्घ अनुभवानंतर ते स्वातंत्र्य लढे, ते स्वराज्य, त्यानंतरची आत्ताची ही आणीबाणी याबद्दलची तुमची आज काय भावना आहे अण्णा? ते गंभीर झाले. चेहऱ्यावर मला अपरिचित असलेले एक खिन्न कोरडे हसू उमटले. काही क्षण शांततेत गेले. मग माझ्याच प्रश्नाला पूर्ती जोडत मी पुढे म्हणाले, बेचाळीस साली त्या कोवळ्या वयात स्वातंत्र्य लढ्यात उडी घेताना देश, मातृभूमी याबद्दलच्या कल्पना स्वप्नातल्या होत्या असं मग वाटू लागलं. त्यावेळी सगळे परदेशी लोक शत्रू वाटले. मातृभूमी म्हणजे आत्ताचा भारत, पाकिस्तान, बांगलादेश, सिलॉन, ब्रह्मदेश अशी नकाशातली सलग भूमी होती. क्रांतीचा जय जयकार गजरत या मातृभूमीच्या पायामधले ते लोहदंड आम्ही खळाखळा तोडणार होतो. त्या भूमीतला मातीचा कण अन कण पवित्र, जीवापाड, मोलाचा वाटे. आणि फाळणीनंतर लगेच त्याच भूमीचा एक तुकडा दु दुसऱ्या तुकड्याचा शत्रू झाला. त्या मातीच्या तुकड्यांनी असं कोणतं पाप केलं की ते एकाएकी एकमेकांना अपवित्र वाटू लागले? खरं तर माझा भ्रमनिरास सुरू झाला तो त्याच काळी हा प्रश्न पडला तेव्हापासून. तुम्हाला भेटावं, बोलावं, प्रश्न विचारावे वाटले, पण योग आलाच नाही. आज कधी नव्हे तो एकांत मिळाला. तुम्ही बोला ना अण्णा, तुम्हाला काय वाटतं? धन्यवाद.